नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. वाहतूक कोंडी, महामार्गाचे चौपदरीकरण, बैलगाडा शर्यत बंदी यावरून माझ्यावर वाटेल तसे आरोप केले, पण या आरोपांचा आधार घेऊन जे निवडून आले ते मतदारसंघात पुन्हा दिसले नाही. यावेळी संसदेत भाषण केल्याचा आधार घेत आहेत, ते निवडून गेले तरी कामे मलाच मार्गी लावावी लागली. जनता दरबार भरवून लोकांची लहान मोठी कामे करत राहिलो, जनतेशी संवाद कायम ठेवला. खेडने तीनदा खासदार केले, आता उर्वरित कामे मार्गी लावण्यासाठी मतदान रूपी आशीर्वाद द्या. माझी ही अखेरची निवडणूक असेल, असे भावनिक आवाहन महायुतीचे उमेदवार आणि शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केले. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद म्हणून पाईट येथील सभेत उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. पाहुयात शिवाजीराव आढळराव पाटील नेमके काय म्हणाले.
तालुक्यानं मला मोठं केलं. खेड तालुक्यामुळेच मी पहिल्यांदा खासदार झालो, पहिल्यांदा खासदार झालो म्हणूनच दुसऱ्यांदा झालो आणि तिसऱ्यांदा झालो. याचं श्रेय फक्त माझ्या खेड तालुक्यातल्या जनतेचं आहे. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची की ह्या वेळेला ही माझी शेवटची निवडणूक आहे. मुंबई भीमाशंकरचा आता त्याचा डी पी आर झालेला आहे, त्या सगळ्या गोष्टी होणार म्हणून तर सांगितलं, त्यासाठीच मला निवडून द्या आणि सगळी कामं करण्यासाठी ताकद द्या. ही कामं करण्यासाठी पाठपुरावा करण्याची जबाबदारी माझी राहील. केव्हाही मला तुम्ही जनता दरबारामध्ये विचारू शकता. म्हणून मला विनंती करायची की ही जरी माझी शेवटची निवडणूक असली तरी ह्या वेळेला मला माझी कामं पूर्ण करायची. पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न असेल, हायवेचे प्रश्न असेल, साखळीची ट्रॅफिक असेल, ही कामं पूर्ण करण्यासाठी आपले आशीर्वाद मोलाचे आणि महत्त्वाचे राहतील एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. माझं चिन्ह आहे घड्याळ. या घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.
आदरणीय दादांना सदस्य धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी सगळ्यांचा आभार व्यक्त करतायत. तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय महादेव शेठ लिंबोरे पाटील, आपल्याला विनंती आहे सगळ्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी कृपया पुढे यायचं आहे. सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी भोजनाची सगळ्यांची व्यवस्था आहे, कृपया आपण सगळ्यांनी भोजन केल्याशिवाय जायचं नाही. जाधवताई आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, ज्योतिताई अरगडीताई सभापती आपले मनपूर्वक स्वागत.
शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या प्रचार सभेच्या निमित्तानं महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि उद्याचे खासदार माननीय शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांचंही मनापासून आभार. त्याचप्रमाणे.
यांनाही मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष निर्मलाताई पानसरे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भगवान शेठ भोकरकर, भाजपचे जिल्हा प्रमुख शरदभाऊ कुटे पाटील आणि उपस्थित सर्व महायुतीच्या तीनही चारही पक्षांचे पदाधिकारी आणि महिला भगिनींचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि आपण धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय महादेव शेठ लिंबारे पाटील, आपण सगळ्यांचा आभार व्यक्त केलाय. सगळ्या उपस्थितांना विनंती आहे, कृपया आपण महिला भगिनी पुरुष वर्ग आपण भोजनासाठी या ठिकाणी या सभा मंडपामध्ये स्थानापन्न व्हायचे. रस्त्याच्या पुढच्या बाजूला या ठिकाणी आपण भोजनासाठी.
काढून नाही दिला काय.